गावांतर्गत मुलभूत नागरी सुविधांसाठी विधानसभा मतदारसंघासाठी सहा कोटींचा निधी मंजूर, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला तालुका प्रतिनिधी. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेल्या आमदार शहाजीबापू पाटील यांनी पुन्हा एकदा भरघोस निधी मंजूर करून आणण्यात यश मिळवलंय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या त्रेचाळीस विकास कामांना सहा कोटी रुपयांचा निधी ग्रामविकास व पंचायत राज विभागाकडून मंजूर करण्यात आला आहे. हा निधी मंजूर झाल्यामुळे मतदारसंघातील जनतेत आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या पाच वर्षात आमदार शहाजीबापू पाटील यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी खेचून आणत मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवला असून मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरू आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभागाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात लोकप्रतिनिधींनी सुचवलेल्या ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी लेखा शीर्ष दोन हजार पाचशे पंधरा मधून सांगोला विधानसभा मतदारसंघांतर्गत विविध गावातील नागरी सुविधांच्या पूर्ततेसाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सुचवलेल्या त्रेचाळीस कामांसाठी सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.